बंदी असलेल्या nylonmanjaची विक्री नाशिकसह येवला, सिन्नर आणि इतर भागात अवैधरित्या सुरू आहे. याकडे प्रशासनाची तर डोळेझाक आहेच, मात्र यामुळे अनेकांचा जीव गेला तर अनेक जण गंभीर जखमी झाल्याचेही पाहावयास मिळत आहे. येवला तालुक्यातील अमोल बाबासाहेब कोल्हे यांना nylonmanjaमुळे गळ्याला मोठी दुखापत झाली आहे. सध्या रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू असून त्यांच्या गळ्याला 40 टाके पडले असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे.
बाबासाहेब कोल्हे, वय 34, राहणार हडप सावरगाव, हे आता nylonmanja त्यांच्या गळ्याला आणि खालच्या होटाला जखम झाल्याने येथे इमर्जन्सी बेसिसवर ॲडमिट झाले आहे. बऱ्यापैकी ॲक्टिव्ह ब्लिडिंग असताना आपण त्यांना आता मधून बाहेरून विरघळणारे न विरघळणाऱ्या टाक्यांनी त्या गालाच्या होटांच्या जखमा क्लोज केल्या आहेत. आता अदरवाईज ते स्टेबल आहेत. अराऊंड 40 टाके पडले आहेत त्यांना. काही जखम एक कमी खोलवर असलेली ती गालाच्या तिथे आहे. आखडलेला मांजा एक खेळणारा मुलगा ओढत असताना त्यांनी तो मांजा स्वतः वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये देखील इतकी मोठी जखम झाली आहे. आता पेशंट अदरवाईज स्टेबल आहे. आपल्या माध्यमातून पुन्हा मी आपणा सर्वांना विनंती करू इच्छितो की nylonmanja विकणारा आणि वापरणारा यांनी तो 100% स्टॉप करावा.
nylonmanja माझ्या गळ्यामध्ये अटकला, मात्र सुदैवाने माझ्या गळ्याला जे आहे बेल्ट असल्याकारणाने माझे प्राण जे आहे थोडक्यात वाचले आणि हातामध्ये ग्लव्ज असल्याकारणाने मी तो जो मला nylonmanja आहे तो हाताने दूर केला. परंतु पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे का चोऱ्याछुपी मार्गाने आजही येवले शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर जे आहे या nylonmanjaची विक्री होते, तर पोलीस प्रशासनाने याविरोधात जे आहे सक्तीचे पावले उचलावीत आणि या विरोधात कठोर कारवाई करावी. आज जे आहे माझे प्राण वाचले, मी गाडीवरून पडल्यामुळे मला जे आहे गंभीर दुखापतसुद्धा झाली आहे.
घातक मांजामुळे पतंग शौकीनांना आनंद मिळतो, मात्र याच मांजामुळे माणसांसह पशुपक्ष्यांनाही आपला जीव गमवावा लागत आहे. नाशिक येथून रवींद्र जाधव, 24saat News.